न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Chincholi तालुका राहुरी येथे वाळूची अवैध उपसा करून वाहतूक करणाऱ्या 7 आरोपींविरुद्ध कारवाई करून 28,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे हे दिनांक 23 जून रोजी राहुरी police स्टेशन हद्दीत अवैध गौण खनिज उत्खननाबाबत गोपनीय माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चिंचोली गावचे शिवारात प्रवरा नदीच्या पात्रामध्ये वीरभद्र मंदिराचे आणि स्मशानभूमीच्या जवळ काही इसम अवैधरित्या विनापरवाना बेकायदा चोरून वाळूचा उपसा करून ती नदीपात्राच्या बाहेर काढून ती चारचाकी वाहनात आणि ट्रॅक्टरने भरून तिची वाहतूक करत असतात. आता गेल्यास मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ राहुरी police स्टेशनचा स्टाफ कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खासगी वाहनाने नमूद ठिकाणी रवाना झाले. त्या ठिकाणी विशेष पथकासह पोहोचले असता सदर ठिकाणी काही इसम ट्रॅक्टरला यारी जोडून यारी नदीमध्ये सोडून यारीच्या साह्याने प्रवरा नदीपात्रातून वाळू उपसा करून ती उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी ट्रॅक्टर ट्रेलरमध्ये वाहतूक करण्यासाठी भरत असताना दिसले. त्याचवेळी police पथकाने छापा टाकला असता police पथकाची चाहूल लागता सदर ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांना police पथकाने पाठलाग करून पकडून त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शंकर राजेंद्र भोसले वय 27 वर्ष राहणार पिंपळगाव फुणगी तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर, शहादेव विठ्ठल माने वय 29 वर्ष राहणार लेंडी तलाव मेहकर जिल्हा बुलढाणा हल्ली राहणार बिरोबा मंदिरामागे चिंचोली तालुका राहुरी, अभिषेक राजेंद्र नासने वय 29 वर्ष राहणार नवलेवस्ती belapur तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. तसेच वाळूचा साठा केलेल्या ठिकाणी चिंचोली गावठाण तालुका राहुरी येथे एक डंपर आणि एक हायवा असे 2 वाहने साठा केलेल्या ठिकाणी उभे होते. त्यामध्ये जेसीबीच्या सहाय्याने वाळू भरत होते. त्याचवेळी police पथकाची चाहूल लागताच डंपरवरील डंपर चालक डंपर तेथे सोडून पळून गेला. तसेच जेसीबी आणि हायवावरील चालक हे जेसीबी आणि हायवासह तेथून पळून गेले. पकडलेल्या इसमांना पळून गेलेल्या इसमांची नावे विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव गणपत गफले राहणार संक्रापूर तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर फरार, निखिल बबल लाटे राहणार चिंचोली तालुका राहुरी फरार, संदीप लाटे राहणार चिंचोली तालुका राहुरी असे असल्याचे सांगून सदरचा हायवा दीपक बबन लाटे राहणार चिंचोली तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर फरार याच्या मालकीचा असल्याचे सांगितले.
पकडलेली साधने आणि इसम तसेच सदर ठिकाणाहून पळून गेलेले इसम आणि सदर ठिकाणी मिळून आलेल्या वाहनांचे मालक हे चिंचोली, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथून प्रवरा नदीपात्रातून विनापरवाना बेकायदा चोरून ट्रॅक्टर आणि यारीच्या साहाय्याने वाळूचा उपसा करून तिचा ट्रॅक्टरच्या साहाय्याने वाहतूक करून साठा करून ती डंपर आणि हायवा वाहनामध्ये भरून तिची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले. सदर ठिकाणी 5 लाख रुपये किमतीचा स्वराज कंपनीचा यारी जोडलेला ट्रॅक्टर, 7 लाख रुपये किमतीचा स्वराज कंपनीचा ट्रॉली जोडलेली असलेला त्यामध्ये वाळू असलेला ट्रॅक्टर, 15 लाख रुपये किमतीचा एक विना नंबरचा टाटा कंपनीचा डंपर तसेच 1,08,000 रुपये किमतीची प्रवरा नदीपात्रातून उत्खनन केलेल्या वाळूचा साठा अंदाजे 18 ब्रास असा एकूण 28,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात मिळून आल्याने तो पंचांसमक्ष जप्त करून ताब्यात घेतला आणि अभिजित खाटावकर मंडल अधिकारी तसेच अंबादास आर्ले तलाठी महसूल विभाग राहुरी यांच्या ताब्यात पुढील कारवाई करता दिलाय. तसेच ताब्यात मिळून आलेले इसम आणि अवैध वाहतूक करण्यासाठी वापरलेली साधने यांना ताब्यात घेऊन राहुरी police स्टेशन येथे येऊन एकूण 7 आरोपींसह 28,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अपर police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अपर police अधीक्षक shrirampur विभाग, डॉक्टर बसवराज शिवपूजे उपविभागीय police अधिकारी shrirampur उपविभाग यांचे मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Digambar Karkhile, Mallikarjun Bankar, Dinesh More, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahipale यांच्या पथकाने केली असून पुढील तजवीज राहुरी police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.